बजरंगला वाडा आला.
बजरंगवाडी.
हा बजरंग वाडीला.
हा.
आणि पावटा गावला अर्धा एकर.
बर.
आणि चर्चला ते निकालजी आता ह्या आणि पाऊस तर मरणात आला बाबा.
आता काय राप्पा, हो पाऊस चालू आहे सध्या पाऊस मित्रांनो, टिप्पी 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 अगदी.
पाऊस करतो रांकाळा आता. हो हो, मांजळ आभाळ आले आणि पाऊस आणि काय म्हणजे वारा सोडली दया.
ओके, आता मेंढरगच फुगती तर काय अडचण नाही. 4 साडेचार वाजली तर आता बिया नाही हा.
हो, आभाळ आता बिराड कशी आहे?
बिराडाचं काय बाबा अवघडच आहे, पाऊस मरणाचा पाऊस आलाय.
पाऊस आला म्हण.
होय, होय. आता मेंढर कशी थांबते ते काय माहिती.
कुठल्या त्या बाहेर पळणार आहे? म्हणजे आज गदमरतच होत तसे.
लयगत मरत होतं म्हणून मी सकाळीच म्हणत होतो पाऊस येतो. रात्रीची यायचा होता पण ते वाती हुकावलं आपल्याला रात्री.
हो. काय म्हणजे?
त्यांचं बिचाऱ्यानं चाललंय कांद्याची गडबड.
बाकीच्या वावरात बोलवत
अरे बा आता कशाच्या रळ खाते आहे.
काय बाबा रे, मागल्या बाबाला जेवण नाही काय ते.
कसा गर असतो या वाहक गर असतोय वाहक.
पाऊस आला, पाऊस नाही खाऊन देत आता.
अय अय ओ आपा तिकून बघ पाऊस कसला आलाय जब्बर.
पाऊस लय जोरात आला, आभाळ डोकीच्या वर आलं नाही का ते नेमकं काय रे, खाऊन नाही देणार.
नाही नाही लय पाऊस येणार आहे. निम तर भिजलो आपण.
ते कांद्यावाले बघ काय काय वाईट लवकर आला असेल म्हणजे सजन बसला.
आपाच्या शेलीवर चांगलं टिपकं दिसते ते.
मग टिपकर बर बिराडा जरा आडाच करणार का आता बाया.
बिराडाचा राडा होणारच आता 100%. कसं होईल तसं होईल आता. आणि पाऊस लवकर मला वाटतं उघडणार बी नाही आता, वारं बंद झाले ना, वर तर लय पाऊस आहे बाबा.
कशी काय आहे?
कशी शेतकऱ्याची दैना दैन चालली आपा.
हा अरे काय काय रे, पळापळ कांदा आहे किती 100 200 पिशवी.
200 नाही होय, जेस असेल बाबू, जेस असेल हे.
हा आणि ह्या कागद आहे ब त्यांच्या कधी
कागद मोठा आहे त्यांच्याकडे.
हे लावला कागद त्यांनी न काय
काय रे एक मिनिटात जागते ते.
जागतील काय बारीक सोला होती कागद. हम्म.
लय मोठा कागद आहे त्यो. ते मग अशीच करा टाकलं नसेल त्यांनी.
नाही आता त्यांच्या मनात नाही येत. चाललं होते त्या वाखारीत कांदा वाटायचं.
पण वाढला लागा पाऊस लय आलाय.
नाही ते करून द्या.
नाही चरणार मिनिट हे बघ. अरे. चला मोबाईल भिजायला लागला, मोबाईल आत घालावा लागला आता खिशात.
मग मित्रांनो, हे पावसाचं रांखाळा बघा आता कसं काय आहे, काय आता असं जीवन आहे पावसान पाण्याचं.
आता इथं कुठं लपायचं,
आता काय लपाय मार्गच नाही बाबा.
लय अवघड आहे.
असं आहे.
आजूबाजूने कुठंच घर नाही इथं.
घर नाही, काय नाही, काय नाही. आता भिजायचं नाही काय, उन्हाळा पाऊस लय आमदळ्या.
उन्हाळा पाऊस लय येतो.
अरे इथं पाणीच काढीत आलंय बाबा पडेल तर.
ते तिकून पाणी म्हणजे तिथं मुसळधारच पाऊस आला एकदम पाणी काढीतच. आणि मित्रांनो आता आम्ही कर्जतच्या खालती बजरंगवाडीला आहे, तुम्हाला माहिती असेल बजरंगवाडी तर कमेंट मध्ये सांगा. बजरंगवाडीत आहे. आणि पाऊस आपल्याला तिकडं इकडं कोणचं गाव बापा?
पुन्हा आला करमाळ्याकडून पाऊस.
करमाळ्याकडून पाऊस आला या, पण पाऊस असा नादबरी आला की नादच करायचा नाही हो. हे पाऊस अगदी पाणी पाणीच करून जाणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो वार आणि पाऊस थोडा थोडा संगत चालू आहे. तर हो का इकडं तुम्ही झाडावरून ओळखू शकता हो किती वार आहे. तर केळीचं झाड असं हलतंय आणि आपण सतीश रावने आपल्या निवारा शोधलाय अगदी लिंबाच्या झाडाचा बरं का. पण आता थोडस वारं असल्यामुळं, थोडं कमी वारं असल्यामुळं आम्ही झाडापाशी थांबलोय. परंतु जर जास्त वारं असेल ना तर आम्ही झाडाच्या जवळ सुद्धा जात नाही बरं का मित्रांनो, हे बी सांगतो तुम्हाला खरं म्हणजे. आता थोडं वारं आहे त्यामुळं नाही काय अडचण. इकडं त्या शेरडवाल्यांनी थोडासा येल यांना न्यायचा होता, ते उपटून ठेवलाय. आणि अशा प्रकारे आपली मेंढरं थांबली ते सुंदर अशी. भगत महाराजांची काय मेंढरं आली नाही अजून, त्यांना बोलावलं होतं फोन करून, येतो म्हणलाय, पण पाऊस आल्यामुळं ते माग तिथंच थांबला असेल. इथं आणून काय उपयोग नाही व्हायचा, चरायचं नाही तर पावसात. आता बिराडाचं कसं काय होतंय, तळ बदलाय सांगितलं होतं त्यांना, दुसऱ्या वावरात पाहिलं होतं वावर. वाऱ्याचा आजीला लय त्रास होतो, आजी गटोळ गुरांसाठी चालवले. आणि इकडं मित्रांनो आता भक्ताची मेंढरं आली तर इकडं सोडली तर आपण इकडं अडवली होती आपली मेंढरं, कारण त्याच्या बी मेंढराची आशा आहे. लय भयानक वारं सुटले आणि बजरंगवाडी कोण आलायच पाऊस आता. योगा योगाने मित्रांनो पाऊस बी उघडला आणि ई घरला पाऊस बरं का. लक्ष्मीच्या आशीर्वादाने तिच्या पोटात जायचंच होतं म्हणायचं. तर अशा प्रकारेच आपली मेंढरं थांबली आणि इथंच आता या नांगरटात बसायची ते संध्याकाळचा मुक्काम बरं का. नांगरलेलं वावर आहे आणि आपली बिराड बी आली बरं का. तर या अशा प्रकारे बिराड आलीच. तर आता इथं नांगरटाचं एक वावर आहे आणि एक कडवाळाचं वावर आहे तिथं शेजारीच, पण तिथं अडचण आहे असल्यामुळं बहुतेक नांगरटातच पाडतील. तर अशा प्रकारे मित्रांनो मेंढरं थांबली ताई आणि बिराड बी आली ताई. तर आपण जरा आता लिंबापाशी जरा जाऊन तिथं गप्पा मारूया, कसं काय चाललंय त्यांचं नियोजन. बसली ताई गडी दोघं तिघं, तर चला. तर अशा प्रकारे हे गडी बसली ताई बरं का. तिकून आपली गोडी चालली ते. तर कोकरी करड मिळावली.
अरे ते सफर पाऊस आला तर रातचं वारीने पडाय बसले.
अरे तुम्हा दोघाला आहे बरं आहे, खाल्ला आपलं काहीतरी वाईट टाकायचं. सोड खाली सोड.
आणि सुंदर अशी मेंढर थांबली मित्रांनो ना, आकुबा येऊन मांडी बसली बरं का. तोंडातलं बोट काढ येडे माहळी. हा हाताची गडी घालायची अशी एकदम व्यवस्थित कसं. हा आता बाय बाय म्हणाव, बाय बाय कर, बाय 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 कर की, बाय बाय ओके म्हण, धन्यवाद धन्यवाद म्हण की. हा धन्यवाद, हा ओके. अशा प्रकारे वरच्या वावरात वालात मेंढर थांबली ते, तिकडे गडी बांधाव बसली ते या, आणि खालच्या वावरात आपापल्या बाजूला जाऊन मेंढर आपली बिराड पाडायचं बायांचं नियोजन चाललंय बरं का. तर पावसाने थोडी साथ दिली, पाऊस गेला म्हणून बरं झालं, नाही तर लय कुठं झाला असता. आला का बघत आमची बेळ सोडली काय
नाही तुमची,
मग कोणाची
आमची इकडे दिली या.
असं आहे का? आमच्या बिराडाव बघत बेळ खातोय, मला वाटलं आमचीच आहे, पण ते बिराड जाताना लाडाय वहिनी त्यांना बेळ दिली ते मला नाही बरं बेळ आपलीच आहे वय. आला का आमचीच बेळ आहे. <laughs> बरं असं काय नसतं मित्रांनो. आता इथं बाहेर आलं म्हणजे कुणी कुणाचं खाल्लं तरी काय कुणाचा राग नसतो, रोष नसतो, अजिबात काय नाही. हे बाई मला बेळ आणखी भूक लागली मला, आपल्याला म्हणा दे तात्या दे,
ए बघ दगड बघा,
मला डोकंच फोडील पप्पाला दे नाही तर दे म्हणा, दगड घालेल डोक्यात म्हणाव. हा
निकालची मेंढर सोडली ते आता त्या पावट्याच्या वावरात. काय मग पाऊस आला होता, पावसाने वाचवलं, लय घाबरलो. आईला म्हणलं आता बकरी उपाशी मरती ते काय कोण आठव मेंढर.
उपाशीच राहिली असती मागाशी पाऊस आला असता,
मग काय येईल का उपास नाही तर काय, पण वाचवले त्याने गेला काना कोपऱ्याने.
गेलं बरं झालं, खाल्लं तर चित्र बनला आज गावला वाल,
हो मग काय वाल गावला लय दिसत ना उन्हाळ्या दिवसाचा गार वावायची.
बरं झालं मग. तर अशा प्रकारे मित्रांनो मेंढर थांबली ते आणि बिराड पाडून गोडी बी या वालात सोडली ते, तो अशा प्रकारे आपली गोडी चरते ते एकदम मेंढरातच बरं का. आणि सवय असल्यामुळं मेंढराची त्यांना अजिबात म्हणजे कुठं लात मारीत नाहीत, काय नाही काय नाही, अजिबात काय नाही.
पांढरा घोडा की
ही काय पांढरा घोडा आला ह्यो आहे लिंबाप्पाचा घोडा बरं का.
ती मामा त्या शेतकऱ्याची बैल इथं पडेल दोन.
हा, ते शेतकऱ्याची पडेल बैल इथं.
हे खालचा भुसार आहे त्यांचा कांद्याचा.
हा आहे ना, दावलाय ना मागाशी त्यांचा. तर आता बाबा चालले गावात त्या शेतकऱ्यांना घेऊन, काहीतरी त्यांचं काम आहे सेपरेट बरं का. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली मेंढरं व्यवस्थित आजचा म्हणजे पावसाने हुकावला आम्हाला, ते भारी झालं बरं का. ती ही आमची बाचीबाई, बाचीबाईला बी आनंद भेटला भरपूर, म्हणजे नाही का असं चारा पाणी आहे आणि हाल नाही तर कशाचं बाबा. तर टकाटकमध्ये एकदम सुंदर असं मित्रांनो आहे. तर इथं थांबतो आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या पुरतं एवढंच मित्रांनो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला सुंदरतेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर थांबतो इथं, धन्यवाद.